हॅलो सर्वांना, अंकिता'स किचनच्या रोजच्या स्वयंपाकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला रोजचा स्वयंपाक दाखवते आहे माझा. रोज काय काय तयार होतो, वेगवेगळ्या भाज्या असतात. आज मी फ्लॉवर, बटाटा, टोमॅटो, थोडेसे वाटाणा असा मी घातला आहे. अशी भाजी तयार करते. रोजच्या जेवणाची भाजी आहे. ऑर्डर आहे, थोडीशी छोटी ऑर्डर आहे, त्याची भाजी करते तयार मी. असं मी सगळं फोडणीला घालून घेतलं आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं. साधी फोडणी केली आहे. हिंग, हळद, मिरची पूड, तुम्ही आलं लसूण पण घालू शकता, पण आज मी घातली नाही आहे, नुसतीच केली आहे मी तयार. आणि जिरं आणि मोहरी अशी मी तेलाची घालून 3-4 चमचे तेलाची अशी फोडणी तयार केली. आणि आता हे मी छानपैकी परतून घेणार आहे. व्यवस्थित परतल्यावर मग आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं थोडंसं. बटाटा पण घातला आहे शिजण्यासाठी. आणि मग त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाणी घालायचं त्या झाकणामध्ये थोडंसं, अर्धं भांडं पाणी घालायचं, म्हणजे छानपैकी वाफ येते भाजीला आणि भाजी चांगली शिजली जाते, तयार होते. असं व्यवस्थित करून घ्यायची. ही जी पाणी सांडतं मध्ये मध्ये ह्या गॅसवर, ते सगळं छानपैकी पुसून घ्यावं लागतं सारखं. हा मी माझा कुकर पण तयार केला आहे. वरण भाताचा कुकर आहे, तो पण रोज करावा लागतो. जेव्हा पूर्ण जेवणाची ऑर्डर असते तेव्हा कुकरमध्ये वरण भात, भात कधीकधी जास्त जेवणाची ऑर्डर असेल तर भात वर करावा लागतो. असं सगळं करून घ्यायचं. भाजी एका बाजूला मी शिजत लावली आहे, वाफेला लावली आहे. आता दुसरं काम तयार करायला घेऊया. व्यवस्थित सारखं पुसत बसायला लागतं, कारण नाहीतर खराब होतो तो ओटा, खराब होतो, गॅस खराब होतो. सतत पुसलं ना की ते जरा छान राहतं व्यवस्थित. आता मी दुसरं काम करायला घेते.
हे ऑर्डरची कामं असतात ना, ही वेळेत संपवावी लागतात. आता मी जरा दुसरी भाजी पण घालते. ह्याला पण मी फोडणी तयार केली आहे व्यवस्थित. हळद घातली त्याच्यामध्ये, कढीपत्ता वगैरे घातला आहे. त्या दुसऱ्या भाजीत पण घातला आहे कढीपत्ता थोडासा. कढीपत्त्याचा सुगंध चांगला लागतो. ह्या ज्या म्हणजे आपलं पूर्ण व्हेज जेवण असतं, त्याच्यामुळे सुगंधी जेवण असायला पाहिजे. ही मी फरसबी आणि थोडासा बटाटा अगदी बारीक चिरलेला फरसबीची भाजी करते. परतून करायची आहे, पण थोडंसं वाफेला ठेवायचं पाणी तसंच नेहमीसारखं, तरच ती भाजी व्यवस्थित शिजते. आणि शिजल्यावर मग आपण झाकण काढून टाकायचं आणि मग चांगली परतून घ्यायची. बाकी सगळं तिखट, मीठ, हळद, वरचं आणखीनचं घालून असं तयार करायचं. ही आमटी पण घालून झाली आहे माझी. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. आणि बेल आयकॉन दाबून बेल आयकॉन केलं ना की मग तुम्हाला सगळे व्हिडिओ माझे बघायला मिळतील. अशी छानपैकी माझी आमटी उकळते. ह्या आमटीमध्ये मी ह्या डाळ जी शिजून घेतली त्याच्यामध्ये मी पूर्ण हे घातली, फोडणी घातली, चिंच गूळ घातला आहे आणि टोमॅटो पण घातला आहे. ह्या पोळ्या पण करून घेतलेत, चालू आहेत माझ्या पोळ्या. अशा प्रकारे रोजचा माझा स्वयंपाक तयार होत असतो. आपण कोशिंबीर, ज्यांना कोशिंबीर हवी असते त्यांना पण मी कोशिंबीर पण देते, लोणचं मिरची देते. जशी ऑर्डर असेल तसं मी करते. ओके. आणि घरचा पण असा स्वयंपाक असतो. हा भात पण झालेला आहे व्यवस्थित, भात वर पण करून घेऊ शकतो. ही भाजी पण सारखी केली, परत तिखट मीठ घातलं, गरम मसाला घातला थोडासा, आणि आता ही भाजी शिजली आहे आपली छानपैकी. थोडी रस्स्याची अशी भाजी केली आहे, ही बघा तयार झाली आहे ही भाजी. आता मी सगळं जेवण तयार झालेलं आहे ते मी फॉईलच्या पेपरमध्ये, हे जेवण जे मी आहे ते मी फॉईलच्या पेपरमध्ये पॅक करते व्यवस्थित असं, आणि मग ते डिलिव्हर करते. Okay, bye bye. Okay, bye bye, see you.